फेब्रुवारीच्या महिन्यापासून आपले जे पूजनीय भंतेजी लोक आहेत ते बुद्धगयेला बुद्धगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावे यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना दोन महिने पूर्ण झालेले आहेत आणि तिसरा महिना देखील सुरू झालेला आहे. तरी देखील कुठल्या राज्य शासनाने किंवा केंद्र सरकारने त्यांची दखल घेतलेली नाही. मला वाटतं भारतामध्ये जे काही जुने जुने त्यांचे मंदिर आहेत, अडीच हजार वर्षापूर्वी तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोक यांनी जे बांधलेले बुद्धविहार आहेत भारतामध्ये, त्या बुद्धविहारामध्ये आपण जर बघितलं, जर तुम्ही बालाजीचं मंदिर घेतलं तर बालाजीचा जो बालाजी आहे त्या बालाजीचं रूप जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये खूप बदल केलेला आहे. त्याला टोपी वगैरे अशी घालून ती जी बुद्ध मूर्ती आहे जुनी, त्या बुद्ध मूर्तीला बालाजी करून टाकलेला आहे. त्याचप्रमाणे आणखी अनेक बुद्ध अनेक मंदिरं आहेत, त्या मंदिरामध्ये देखील बुद्धच आहे. कुठेही बघा तुम्ही बुद्धांच्या मूर्त्या आहेत, परंतु त्या मूर्त्यांना बदल करून त्यात काय काय त्यांना फेटे बांधून किंवा टोपी घालून किंवा एखाद्या महिला बनवून त्यांना केस वगैरेचा टोप लावून हे जे बुद्धांच्या मूर्त्या आहेत त्या बुद्धांच्या मूर्त्यांना बदलून त्यांनी हे देवदेवता निर्माण केलेले आहेत. खरं पाहता ते जे आहे ते सर्व बुद्धांचे अवशेष आहे. कुठेही जा तुम्ही, कुठेही खोदा तर आपल्याला बुद्धांचे अवशेषच मिळतात. तर हे सर्व काही आमचंच असून मग बुद्ध विहारामध्ये, बुद्धगयेच्या महाबोधी बुद्ध विहारामध्ये त्या ब्राह्मणांचं काय काम आहे? मग तुमचे जे हे मंदिर आहेत तिथे आमचे बौद्ध भिक्षू का नको आहेत? चार माणसं तुमचे, चार मा चार आमचे बौद्ध भिक्षू पण ठेवा ना तुमच्या सर्व मंदिरामध्ये. ज्या ज्या ठिकाणी हे असं आहे त्या ठिकाणी आमचे भिक्षू ठेवा. आणि तो जो का एकोणीसशे पन्नास एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा देखील त्या ठिकाणी करा तुम्ही आणि आमच्या बौद्ध भिक्षूंना तिथे ठेवा, म्हणजे मग बरोबर होईल. आता तुम्ही एकच आमचं बुद्ध विहार जे आहे ते बुद्ध विहार तुम्ही जबरदस्ती ताब्यात घेतलेला आहे, ते बुद्ध विहार लवकरात लवकर मुक्त करा. त्यासाठी आमचं जे हे आंदोलन आहे हे संपूर्ण भारतभर चालूच आहे. तरी ते देखील त्यांच्या कानावर काय म्हणतात ते, उनके कान के ऊपर जू नहीं रेंग रही है अभी तक, मतलब उनको अभी तक समझ में नहीं आ रहा है. तो उनको समझाने के लिए यहाँ ठाणे जिले में भी हमारा ये जो प्रोग्राम है ये शुरू है. उसके जो मार्गदाता है, आमचे जे मार्गदर्शक आहे पूज्य भंते गौतम रत्न महाथेरोजी यांनी संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक बुद्धविहाराला, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक बुद्धविहाराला भेट दिलेली आहे आणि सर्वांना जागृत केलेलं आहे. तर हे जे लोक आहेत जागृत झालेले, त्यांनी आपली जागरूकता जी आहे ती उद्याच्या या ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा मोर्चा, महाराष्ट्रामध्ये का म्हणत नाही, सर्वात असा मोठा मोर्चा झाला पाहिजे. भंतेजींचं हे जे श्रम आहे ते वाया गेलं नाही पाहिजे. आणि ठाण्याची जी मंडळी आहे, ठाण्याचे जे बौद्ध बांधव आहेत, ज्या बौद्ध भगिनी आहेत, उन्हातानामध्ये कुठल्या पाण्याची व्यवस्थित व्यवस्था नसताना, गरमी एवढी होत असताना, सावलीची व्यवस्था नसताना या ठिकाणी बसलेले आहेत. त्या लोकांचं ह्या जे सरकार आहे त्यांनी काहीतरी घेतलं पाहिजे, काहीतरी समजलं पाहिजे की बाबा हे लोक काय एवढे त्रास करून घेत आहेत, तर यांचा त्रास आपण सोडवायला पाहिजे, कमी करायला पाहिजे. आणि आपलं जे बुद्धविहार आहे, महाबोधी बुद्धविहार, ते बुद्धविहार मुक्त करायला पाहिजे, ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करायला पाहिजे. त्यासाठी आता जी उद्याचा जो दिवस आहे आपला, तो अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. सगळ्यांनी याची दक्षता घ्यायची आणि सर्वांनी भंतेजींनी जसं आवाहन केलंय की घरातील सर्वच छोटे बालक छो सोडून, छोटी मंडळी सोडून, छोटे मुलं बाळ सोडून सर्वांनी या मोर्चामध्ये यायचं आहे. असा मोर्चा झाला पाहिजे की ते जे बघणारे आहेत, ज्यांनी आपलं बुद्धविहार कब्जात घेतलेला आहे, त्यांनी तोंडात बोट घातलं पाहिजे की अरे बापरे हे काय झालं आहे. मग असं अशा प्रकारचा मोर्चा आपल्याला उद्या दाखवून द्यायचा आहे. आणि या ठिकाणी मी एवढं माझं जे विचार मांडले ते संपवतो. आणि अच्छा, दलित पॅन्थर आर टी माननीय अध्यक्ष श्री रामभाऊ तायडे साहेब यांच्या नेतृत्वात प्रदेश संघटक आयुष्यमान हिरालाल केदार, संपादक मराठी नेटवर्क महिला प्रदेश सचिव आयुष्यमान्य सुप्रियाताई तांबे, त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष आयुष्यमान्य मनीषा केदार, त्याचप्रमाणे ठाणे शहर महिला अध्यक्ष आयुष्यमान्य त्रिशाला त्रिशाला वावळ त्रिशाला वावळ बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आंदोलनास समर्थन देण्यासाठी या सर्वांनी या ठिकाणी आपलं समर्थन दाखवलेलं आहे, तशी इच्छा व्यक्त केलेली आहे. उपस्थित आहेत का त्यातील कोणतरी? हा, त्या साईडला हा सर्व आमच्या ताई उपस्थित आहेत. ताई तुमचं धन्यवाद. फक्त इथेच नका दाखवू, तर उद्याच्या मोर्चामध्ये याच्यापेक्षा जास्त संख्येने उपस्थित राहून आपलं समर्थन दाखवावं ही विनंती. या या.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ, छत्रपती संभाजीराजे, संत गाडगे महाराज, संत तुकाराम यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी भदंत गौतम रत्न महाथेरो यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा सोळा एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत मॅरेथॉन आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आणि संपूर्ण ठाणे वासियांनी व ठाणे जिल्ह्यातील अनेक जवळील गावांमधून सर्वांनी, बौद्ध बांधवांनी, महिला उपासक उपासिका या सर्वांनी ह्या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि त्यांच्या समर्थनार्थ त्यांना बळ येईल असं समर्थन केलं. आम्ही दलित पॅन्थर आर टी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामभाऊ तायडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महिला सचिव सुप्रियाताई तांबे, ठाणे शहर अध्यक्षा त्रिशालाताई वावळ, महिला अध्यक्षा ठाणे जिल्हा मनीषा केदार या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक आमच्या महिला ह्या ठिकाणी स्टेजवरती समर्थन देण्यासाठी लांबून आलेल्या आहेत आणि अनेक बांधव या ठिकाणी वेळोवेळी भेटी देऊन आदरणीय भदन महा गौतम रत्न भद महाथेरो यांचं या आंदोलनास पाठिंबा देत आहेत, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. मूळ उद्देश बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्त करण्यात यावं ही आपली मागणी कित्येक वर्षांपासून त्या ठिकाणी बिहारमध्ये, संपूर्ण भारतात सुरू आहे. आज कुठे सोशल मीडिया म्हणा, प्रसारमाध्यमं म्हणा व बौद्ध बांधवांच्या जनजागृतीमुळे म्हणा आणि महत्त्वाचा वाटा म्हणजे आपले जे भंते आहेत, अनेक भंते त्या ठिकाणी हे मुक्तीचं आंदोलन अनेक वर्षापासून सोसत आहेत. आता त्यांना अनेक यातना, पराकाष्ठा त्या ठिकाणी झाल्यात, होत आहेत आणि जोपर्यंत ते बुद्धविहार आपल्या बौद्धांच्या ताब्यात येत नाही, आपल्या आदरणीय भद भंतेंच्या ताब्यात येत नाही, तोपर्यंत हे कष्ट सहन करावे लागणार आहेत. आणि मी सर्व भिक्षूंचं ज्यांनी त्या ठिकाणी योगदान केलेलं आहे त्या सर्वांना मी विनम्र नमन करतो, त्यांच्या कष्टांना नमन करतो, त्यांच्या प्रयत्नांना नमन करतो. आपले या ठिकाणी समता सैनिक दलाचे.